दादोजी कोंडदेव स्टेडिअमने कमावले सव्वा दोन कोटी. दुरुस्ती आणि देखभालीवर लाखो रुपये खर्च होणाऱ्या दादोजी कोंडदेव स्टेडियमला पांढरा हत्ती अशी ओळख म्हणू मिळू लागली असताना विविध स्पर्धातून गेल्या काही दिवसात या स्टेडियमने महापालिकेच्या क्रीडा विभागाला दोन कोटी तेवीस लाख रुपयांचे उत्पन्न मिळवून दिलं आहे. गेली अनेक वर्ष ठाण्यातील दादोजी कोंडदेव स्टेडियमच्या देखभाल दुरुस्तीसाठी लाखो रुपये खर्च होत आहेत. त्या तुलनेत या स्टेडियमचे उत्पन्न नगण्य असते. यामुळेच हा पांढरा हत्ती कुठवर पोसायचा असा प्रश्नही दक्ष नागरिक उपस्थित करत होते. मात्र गेल्या काही महिन्यांमध्ये या स्टेडियमचे रुपडं आता पालटलं आहे. आंतरराष्ट्रीय दर्जाची खेळपट्टी आणि सोयीसुविधा येथे उपलब्ध झाल्याने क्रिकेट आयोजक, खेळाडू आणि प्रेक्षकांची पावले या स्टेडियमकडे वळू लागली आहेत. त्यामुळे कधी नव्हे ते या माध्यमातून ठाणे महापालिकेच्या क्रीडा विभागाला दुपटीहून अधिक म्हणजे दोन कोटी तेवीस लाखांचं उत्पन्न मिळालं आहे. एकोणीसशे ब्याऐंशी साली बांधण्यात आलेल्या दादोजी कोंडदेव स्टेडियमची अनेक वर्षापासून दुरावस्था सुरू होती. मुंबईच्या क्रिकेटमध्ये ठाण्याच्या स्टेडियमचा उल्लेख असूनही येथे कुणी फिरकत नव्हते. दोन हजार साली येथे रणजी करंडक स्पर्धा झाल्या, त्यावेळी अनेकांनी येथे सोयीसुविधांवरती बोट ठेवलं होतं. त्यानंतर बी सी सी आयने केलेल्या अटीशर्तींमुळे येथे एकही सामना होऊ शकला नाही. याची दखल घेत मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या निर्देशानुसार महापालिका आयुक्त अभिजित बांकर यांच्या मार्गदर्शनानुसार क्रीडा अधिकारी मिनल पालांडे यांनी आवश्यक असलेले बदल करून आंतरराष्ट्रीय खेळपट्टी येथे करून घेतली. ठाणे पालिकेच्या क्रीडा विभागाला दरवर्षी सत्तर ते ऐंशी लाखांच्या उत्पन्नाचं टार्गेट दिलं जातं. मात्र दादोजी कोंडदेव स्टेडियमने बसवण्यामध्ये आलेले फ्लड लाईट आणि नूतनीकरणामुळे येथे क्रिकेट सामने भरवून उत्पन्न वाढण्याची शक्यता गृहीत धरण्यात आली होती. त्यामुळे उत्पन्नाचे उद्दिष्टही दुपटीने वाढवून दीड कोटी करण्यात आलं. पण क्रीडा विभागाने दोनशे पंधरा टक्के उत्पन्न या स्टेडियममुळे मिळवून दिलं. भविष्यातही असे सामने येथे दणक्यात भरवण्यात येणार आहेत. शक्य झाल्यास I P L सामनेही सुरू होतील असा विश्वास क्रीडा विभागाच्या अधिकारी मीनल पालांडे यांनी यावेळी व्यक्त केला.